लय लांब भूत सोडले आपण, आता ते येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
अरे पण किती मजा केली आपण. त्याने बाजाव झोपलं ते.
झोपलं ती नेऊन सोडलं. आता काय तिथे.
त्याला काय वाटलं माहिती का? ते गेलं झोपी, ते वैतागलं होतं, ते वैतागलं होतं. त्याला वाटलंच नाही आपण म्हणजे हे करतो म्हणून. त्याला डोळा लागला की आपण कसं लांब नेऊन सोडलं त्याला, आहे का नाही?
आता कायच येतंय ते.
आता येतच नाही ते.
आता ते आलंय वाटतंय.
अयो,
आलंय आलंय.
अरे तिथं ऐका, थांबा थांबा थांबा, तिथं बाज धरूनच घेऊन आले. ऐका, एक काम करा, असं सगळे पाय करा, भूताचे बाजाचे पाय धरा असे, आणि भूत असं हे करू त्याला हा बाहेर निघून देऊ नका. त्या डोक्या वज येईना, ओढू लय दाबू बी नका, आणि तसंच ठेवा, तसंच ठेवा. थांबा थांबा, ए थांब थांब, ए थांबा, मी विचारतो त्याला. ए हाडळ आहे का भूत आहे काय? कुठं आलेस तू? हा कुठं आलेस? कुठं आलेस तू? अरे हाडळ दिसती रे. अरे तुझे नाक पावती बघा ना कसले तो. अयो, आणि फक्त तुम्ही काय करा, बाज सोडूच नका आता बरं का, ती बाहेर निघत नाही अशी.
नाही नाही.
अय बाई, ओय हाडळ, ओय कुठून आलीस तू?
मुंबईवरून आले.
मुंबईवरून. अयो ओय सम्या, मुंबईहून आले भूत हे.
मी मुंबईच्या कसं आलंय?
दत्ता मुंबईहून आले भूत हे.
मुंबईच्या घाटात, मी मुंबईच्या घाटातून आलते.
मग बाई इकडे कशाला आलीस तू?
मला तिथं ऍक्सिडेंट झालता.
अरे मग तुझा तिथं ऍक्सिडेंट झाला तिकडेच मरायचं ना तो, इकडे कशाला आली?
मला ह्या पोराने मारलं होत.
कोणच्या
ह्या मोर्चा.
ह्या सम्यानी?
हा.
सम्या कवा मारलं तू?
मारलं.
तू नव्हतं मारलं ते दुसरं.
माझे दोन छोटे छोटे बाळ होते.
अयो ए
माझ्या दोन छोटे बाळ होते, मृत्यू झाला.
अयो सम्या,
मी याला मारणार आहे.
ओय असं बॅग पॅक पॅक धरा, पॅक धरा, पॅक धरा, ए पॅक धरा. अरे लय तमाशा झालाय बाबा. आता हे सोडून देताय ना भूत आपल्याला. हा ए एक काम करा, ही बाज हळूहळू सोडा आणि चला आपलं तिकडे लपायला. नका ह्याच्या नाद लागायचं भूताला. अयो यायला लागलं रे, लपून बसा इथं, लपून बसा. अयो बघा नाही कसं हे करतंय. बडबड नका करू तुम्ही, गाडीपाशी लपा. अयो हे लयच अवघड खेळ झालाय बाबा आता. हे तर बघत आहे कसं आहे. अयो अयो लय मांजरावणी तोंड आहे ह्याचं. अवघड झालं गाड्या. अयो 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 अयो. लपले का सगळे? लपले ना? बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे खाली गेली
याच्या खाली का? अरे ते भूत इकडेच यायला लागले.
थोडीशी आमच्या कोकाय.
हा, तुम्ही बाहेर निघू नका.
नाही नाही नाही.
आणि ते इकडंच इकडंच यायला लागले. मी आत्ता गेलतो बाहेर बघायला.
तुम्ही पण लपून बसा.
मी लपून बघतो. मी काय, ऐका ना, मी त्याकडे लक्ष ठेवतो, तुम्ही इथंच बसा आणि बाहेर निघू नका तुम्ही कोणी.
बरं. नाही नाही.
बरं का? बाकीच्या पोराला सांगतो. बाकीचे पोरं कुठे आहेत?
काय तिथं इथं
खाली आहेत, त्यांना सांगितले. त्या गाडीच्या मागे जे लपले त्यांना म्हणा बाहेर निघू नका.
बाहेर निघून.
आणि हे खालच्या पोरांना बडबड करू नका ना. त्या पलीकडे सांग ना त्यांना, बडबड करू नको. हे भूत इकडेच यायला लागले एक. मी बघून येतो भूत.
भूत लय जातंयच की.
मी बघून येतो. हा.
बरं.
हा.
आम्ही हे बघतो.
ए ए, हे करा, बसा लपून खाली. ए, तू कशाला आला इकडं? इकडे chudail आली. बोल ना काय कोणी? चालले माग, चालले माग हळूहळू. टकाडाव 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 टकाडाव. ओय, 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 नाचतोय रोय बाबा. ओय, ओय, ओय.
चाललंय.
चाललंय ना? आता काय करा तुम्ही माहिती का? आता बडबड कुणी करू नका.
नाही नाही.
चाललंय, जाऊन द्या त्याच्या पद्धतीने.
खाली बडबड करू नको.
हा ना, हा ना, त्याच्या पद्धतीने ते चाललंय. ते ट्रॅक्टरला टाकलंय. काय करा माहिती का? आपल्या इथं गेट, आपल्या गोठ्याचा गेट लावून घ्या इकडं. आपला गेट लावा आणि त्याला कुलूप बिलूप पॅक करा. येणार नाही त्याला वरून तर काय येता येत नाही का नाही? वरून तर येणार नाही आता. पॅक करा.
हे बघा ना, ट्रॅक्टरवर बसतोय.
हा, ट्रॅक्टर जाऊन द्या आता त्याला. येता कुठे द्या का? आपलं कंपाऊंड आहे सगळं, ते येत नाही आता. चढून द्या, जाऊन द्या. अंधार बी पडायला लागलाय. आता घरी जाऊ आपण सगळे, आहे का नाही?
हा. हे बघा ना, वर बसलाय.
होय, खरं लोक वर येंगले राहते.
लय चित्र भूत आहे त्यो.
हो ना.
हे काय टपाडा हा, लावलाय लावलाय.
दत्ता, गेट लावलंय ना? लावलंय ना?
टपाडा.
तार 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 ही अरे तू तार अशीच पाडून ते भूती येईन इथूनच. मग तारीला हात लावू नका कुणी.
बघा ते टपाडा येऊन.
होय होय होय
आता
होय, खरं लोक टपाडा येंगले राहते.
ते आता टाक्यावर पडायचंय का खाली?
हो ना. बरं चला, बरं जाऊ द्या खड्यात आपलं. चला घरी, त्या भूताच्या नादी नका लागायचं. चला बस.
चला.